दिलेले आहे. टाळ्या वाजवून स्वागत करायचं. धन्यवाद.
मानवतेसाठी देह झिजवणाऱ्या तमाम समतावादी बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी प्रथमतः आम्ही बाळासाहेबांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी खऱ्या अर्थानं परतूर मंठा विधानसभेसाठी एक लायक उमेदवार दिला. अशा या लायक उमेदवाराच्या प्रचार सभेसाठी या प्रचारपीठावर उपस्थित महाराष्ट्राच्या ओबीसीचा बुलंद आवाज, आमचे मार्गदर्शक मोठे बंधू आदरणीय नवनाथ आबा वाघमारे आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं या तुमच्या परतूर मंठ्यात नाही, या जिल्ह्यात नाही, तर महाराष्ट्रात पहिल्यांदा ओबीसीचा आवाज बुलंद करण्याचं काम केलं, ते आमचे मित्र मार्गदर्शक आदरणीय थोरात सर, या मतदारसंघाचे भावी आमदार. 23 तारखेला ज्यावेळेस मतमोजणी सुरू होईल तर या महाराष्ट्रातला पहिला ओबीसीचा आमदार होण्याचा मान थोरात सरांना मिळणार आहे. या विचारपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, प्रत्येकाचे नाव मला माहिती आहे, इथं बसलेल्याचे, उभे असलेल्याचे नाव माहिती आहे, पण मी नावं कुणाचे घेत नाही, वेळ फार झाला. सर्वांना जय ओबीसी, जय भीम. मी आपलं सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करेल, आभार व्यक्त करेल की चळवळीचा कार्यकर्ता कशाला म्हणतात हे ज्या पद्धतीनं थोरात सरांनी गेल्या 7-8 महिन्यापासून या ठिकाणी दाखवलंय, तर सच्च्या कार्यकर्त्याला साथ कशी दिली पाहिजे, एका खंबीर प्रामाणिक कार्यकर्त्याच्या पाठीमागं कसं उभं राहिलं पाहिजे, हे आज मंठावासियांनी या ठिकाणी दाखवून दिलं. या चोट्ट्यांच्या सभा होतात आबा, राज्यभरामध्ये मी चोट्टे म्हणतो, हे सगळे जे आमदार, खासदार, मंत्री सगळे चोट्टे. एखाद्याला राग आला कायदेशीर तक्रार कर, पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेला माणूस आहे, कायद्याचा अभ्यास चांगला आहे, ते तक्रार चाल्या. आता सरांनी सांगितलं की याच्याकडे काहीच नव्हतं ना, आता प्रॉपर्टी मोजायला 3-3 वर्ष लागतील. आले, अरे कुठून आले, हे चोरच आहेत ना. या चोट्ट्यांच्या सभा होतात तर लाखो रुपयाचे स्टेज लागतात, एसी काय, कूलर काय, आणि आमचे लोक या ठिकाणी 11 वाजेपासून उन्हात बसलेत. याला म्हणतात सच्च्या कार्यकर्त्याला साथ देणं. सलाम भावांनो तुम्हाला.
मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, कारण सगळ्यात जास्त टेन्शन मला आहे. माझ्या 2 सभा आहेत तिकडं आणि इथून पहिल्या सभेला जायला कमीत कमी 3 तास लागतात. 4चा टाइम दिलेला आहे वांजळे साहेब. मी जास्त वेळ घेत नाही. मी एक 2-3 मुद्दे या ठिकाणी मांडणार आहे. भावांनो, थोरात सरांचं मी कौतुक अभिनंदन यासाठी करेल, आम्ही आदर्श मानतो त्यांना. या जालना जिल्ह्यामध्ये जी आम्ही ओबीसीची विचारांची चळवळ चालवतो, थोरात सर या तालुक्यातले, जिल्ह्यातले नाही तर या राज्यातले पहिले माणसं आहे की ज्यांनी सत्तेच्या पक्षाला लात मारली ओबीसी साठी आणि पक्षाचा राजीनामा फेकून दिला. लोक भाजपमध्ये जायला मारायलेत आणि जे येत नाहीत त्यांना मारायलेत भाजपवाले. ईडीच्या नावानं, काडीच्या नावानं धमक्या देत सगळे चोट्टे देत ना, सगळे रंगाबिल्लाची जोडी तर लय डेंजर आमची गुजरातची. या रंगाबिल्लाच्या जोडीनं सगळा इतिहास बदलून टाकला राजकारणाचा. या शासनाची सिस्टीम सगळी बदलून टाकली. चोर पहिले बी होते ना, म्हणजे काँग्रेसवाले काही चांगले असं नाही, चोर ते बी होते, ते साफ होते, झाले हाजगर निघाले. अरे काय दडपशाही आणली, म्हणजे चोऱ्या करा, डाके टाका, लुटमार करा, बलात्कार करा, दुनियाभरचे गुन्हे करा आणि भाजपमध्ये याल पवित्र व्हा. या पवित्र करण्याच्या चक्करमध्ये चांगले चांगले तिकडे जायला लागलेत भाजपमध्ये. वाघमारे सर आणि आमचे थोरात सर सोडून दिली भाजप. का सोडली असेल बरं? सोडू शकतं कोणी? अरे इमानदार आहे म्हणून सोडलं ना. 2 नंबरचं काहीच नाही ना, ज्याला जायचं काहीच नाही ना. लोणीकरला भ्यायचं काम नाही, त्याच्या बापायला भ्यायचं काम नाही, म्हणून सोडला ना पक्ष. म्हणून मी अभिनंदन करतो, सच्चा कार्यकर्ता याला म्हणतात. आणि त्या सच्चा कार्यकर्त्याच्या प्रचाराला मी आज माझा प्रचार सोडून इथं आलो. सर लय लोक जमलेत बरं का, माझ्याकडे किती येतील माहित नाही, आमच्याकडे ते ओबीसीचं वातावरणच नाही. आतून येत म्हणतात, आतून. अरे बाबा आतून आतून किती दिवस करतो? अरे यानं मैदानात लाजा कशाची वाटते, भीती कशाची वाटते? आम्ही आमच्या जीवाची पर्वा करत नाही, आमच्या संसाराची पर्वा करत नाही. मी 10 वर्ष झाले पोलीस खात्याची चांगली नोकरी सोडून राज्यभर फिरतोय. आमचा जीव धोक्यात, आबांचा जीव धोक्यात, आणि लोक नाही ना. मग काय अरे करता काय? आता इथं मी परतूर मांड्याला मुद्दाम आलो. रोहन भाऊ, इथं आमचे धनगर बांधव आहेत जेवढे आहेत त्यासाठी तर टाळ्या मी पहिले वाजवतो, वाजवा टाळ्या.
मी ओबीसी म्हणून इथं आलो, पण मी फक्त धनगर बांधवाला बोलायला वांजोळे साहेब इथं. जानकर साहेब लोकसभेला उभे होते, 60,000 मतदान पडलं, म्हणजे 60% ओबीसीचं मतदान पडलं ना, 40%. अरे मागच्या वेळेस 40% गेलं ना इकडं तिकडं. ज्या लोकांनी जानकर साहेबाचा प्रचार केला या भाजुकड्यांनी मतदान केलं का हो? मग आमच्या धनगरांना माझी हात जोडून विनंती आहे, आमच्या बंजारा बांधवांना आमची हात जोडून विनंती आहे, आमच्या माळी समाज आणि सगळ्याच ओबीसीला, पण हे मोठे जे गट आहेत ना, धनगर, माळी, वंजारी, बंजारा, या जाती मोठ्या आहेत, संख्या मोठी आहे. अरे हे जर पुढे आले तर मग सुतारी, कुंभारी, लोहारी, कासारी, वडारी हे एक एक येतील. पहिले मोठ्याला यावं लागेल ना. आता मी बऱ्याच लोकांना फोन करतो सर, ते काय म्हणतात माहितीये का, तुम्ही मला सांगत नाही पण मला सुरू असतं. नाही कसं आहे दीपक भाऊ, हरकत नाही, जो ज्या पक्षात काम करतो त्यानं त्या पक्षात काम करावं, त्याला शुभेच्छा आहे. तुम्ही लोणीकरच्या गाडीत बसून फिरा, त्याचा प्रचार करा, शुभेच्छा आहे. तुम्ही त्या एजे बोराडेच्या गाडीत बसून फिरा, त्याचा प्रचार करा, शुभेच्छा आहे. पण लक्षात ठेवा, या भामट्यांनी जानकर साहेबाच्या गाडीत बसून जानकर साहेबाचा प्रचार केला, मत दिले नाही. मग जर जानकर साहेबाच्या गाडीत बसून फिरले, प्रचार केला, पण मत दिले नाही, अरे हे तुम्ही शिकणार आहात का नाही शिकणार आहात तुम्ही? म्हणून कोणाच्याही गाडीत बसून फिरा, पण मतदान देताना रामप्रसाद थोरात सरांचं सिलेंडर सोडून बटन दाबू नका. कारण भावांनो, चांगले लोक जन्माला यायला लय काळ लागतो आणि एवढा मोठा संघर्ष करून स्वतःचा परिवार, स्वतःचे उद्योगधंदे, स्वतःचा जीव धोक्यात घालून या अशा टग्यांसमोर उभं राहायला ना जिगर लागतं आणि ते प्रत्येकात नसतं. म्हणून असे माणसं समाजानं जपले पाहिजे. आज आम्ही त्या रावसाहेब दानवेला चॅलेंज करतो, सोपं आहे का? हे समाजाचं काम आहे. आम्ही काय म्हणतो, शिवाजी महाराज जन्माला याव दुसऱ्याच्या घरात, लय भ्रष्टाचार झाला डोके साहेब, रस्त्यात पैसे खाऊ राहिले, कामं नाही, MIDC आमच्याकडे, तिच्यात आमच्याकडचा किस्सा सांगायला घेतला टाइम त्यांनी बोलत नाही. वाटोळ केलं यांनी मतदारसंघाचं. आणि मग हे दुरुस्त कोण करणार आहे आता? कोण करणार आहे? लोणीकर करणार आहे का? जेथलिया करणार आहे का बोराडे करणार आहे? अरे सगळे एकाच माळीचे मणी आहेत ना.
मग तुम्हाला जर चांगलं काम करायचं असेल तर माणूस चांगला लागल, भ्रष्टाचार दूर करायचा असेल तर भ्रष्टाचार न करणारा लागल. हे यांच्या चोरांच्या चोरे डाके बंद करायचे असेल तर तुम्हाला प्रामाणिक माणूस लागल आणि तो प्रामाणिक माणूस आहे रामप्रसाद थोरात सर. म्हणून भावांनो, गेल्या 6 महिन्यापासून हा माणूस घरी नाहीये. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र, सकाळी उठतात केव्हा हे सर आणि झोपतात केव्हा त्यांचं त्यांना माहिती. एवढं सोपं नाही. म्हणून अशा माणसाला आपण जपलं पाहिजे आणि अशी माणसं जर विधिमंडळात गेली तर आणि तरच आपलं भलं होणार आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. या सत्ते वाचून सगळं काही वाटोळं होतंय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की politics is the master key. आणि पुढे चालून बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबांची शिकवण आणि विचार सांगायला गेले तर वेळ दिवस कमी पडतात, रात्र कमी पडतात. पण बाबासाहेबांचा एक मोलाचा संदेश आहे की त्यांनी सांगितलं होतं, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, आम्हाला शासन करती जमात बनायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी चांगलं होतं ना सगळं, राजेशाही थाटच होता ना, पण सगळं सोडून स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वराज्य निर्माण केलं. म्हणजे काय केलं? सत्ता मिळवली ना. म्हणजे या सगळ्या महापुरुषांनी आम्हाला काय शिकवलंय? सत्ता तुमच्या हातात पाहिजे, तुम्ही सत्तेत पाहिजे. कशासाठी? तर तुमच्या प्रगतीच्या वाटा, तुमच्या भल्याचा मार्ग, तुमच्या उत्कर्षाचा मार्ग, प्रगतीचा मार्ग हा सत्तेतून जातो. म्हणून सत्तेत चांगले लोक येणं गरजेचं आहे आणि चांगले लोक येण्यासाठी थोरात सरांसारखे लोक विधिमंडळात जाणं गरजेचं आहे. तुमचं ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासंदर्भात असेल, तुमच्या सर्वांगीण विकास करण्यासंदर्भात असेल, थोरात सरांनी सांगितलं. परत एकदा मी इथल्या सर्व माझ्या ओबीसी भावांना विनंती करतो, तुम्ही सगळी इथं आहात, तुमचं कौतुक, तुमचं अभिनंदन, तुमचे आभार. पण जे आमचे बांधव आजही या चोरांच्या गाड्यामध्ये फिरतात त्यांना परत एकदा शेवटचं आवाहन करतो, बाबा हो, नक्की आमचा मेंढरांचा कळप धनगरांनी पाहिला, धनगरांचा मेंढरांचा कळप शेतामध्ये कुणाच्या ज्यावेळेस थांबतो त्या शेतकऱ्याने सुद्धा, म्हणजे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, 1000 मेंढ्या जरी असल्या रोहन सर, त्यातले जर समजा 100, 200, 500 पिल्ल असतातच, ते मेंढर जातात तर सगळे मिक्स मध्ये जातात. आणि वापस आल्यानंतर ज्यावेळेस ते पिल्ल, आता 1000 मेंढरामध्ये आपली माय कशी समजणार आहे पिल्लाला? पण पिल्लू कुठं जातं? दुसऱ्या मेंढीजवळ जातं का? आपल्याच मायजवळ जातं, बरोबर. तसं बाबा हो, कोणाच्याही गाडीमध्ये फिरा, पण लक्षात ठेवा, आमची माय, आमचा बाप, आमचा समाज ओबीसी आहे आणि आम्ही जगू ओबीसी साठी, मरू ओबीसी साठी आणि फिरू कोणाही चोट्ट्यासोबत, मतदान करू ओबीसीलाच, एवढा प्रण घ्या आणि या परतूर मंठ्याच्या भूमीमध्ये एक इतिहास घडवा एवढी विनंती करतो. परत एकदा सर्व 11 वाजेपासून या ठिकाणी उन्हात बसले, सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद बोऱ्हाडे सर. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. ओबीसी नो सलाम तुमच्या कार्याला. ओबीसी बांधवांनो.